नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. ऋषी पुढे सांगत होते, एकदा मृगयेच्या नादात त्यानं मैथुनरत हरणाची मृगया केली. त्याच्या या अपराधासाठी किंदम ऋषींनी त्याच्यासाठी कठोर वाणी उच्चारली. मैथुनरत प्राण्याची हत्या करणाऱ्या तुला जरा देखील तारतम्य नाही. त्यापुढे तू कधीही स्त्रीसंग करू शकणार नाहीस. प्रयत्न केलास तर तुला देखील त्याच अवस्थेत मृत्यू येईल. वाचा सिद्धी असलेल्या त्या ऋषींची वाणी सत्य होईल याचा विश्वास असल्यामुळे पांडूनं संन्यास घेण्याचा निश्चय केला आणि आपल्या पित्याप्रमाणे व्यासांप्रमाणेच ज्ञानसाधनेत जीवन व्यतीत करण्याचं ठरवलं. म्हणून त्यानं आपल्या दोन्ही भार्यांना हस्तिनापुरी परत जाण्याचा आदेश दिला. पण कुंती आणि माद्री यांनी त्याला विरोध करून आम्ही आपणा समवेतच राहणार, संन्यास घेण्याची आवश्यकता नाही, वानप्रस्थाश्रम स्वीकारून आपण तिघंही एकत्र राहून ज्ञानसाधना करू शकतो, आम्ही देखील वनातच राहू, असा आग्रह केला. तेव्हा मोह पाडणाऱ्या राजसी जीवनाचा त्याग करून तिघांनीही वानप्रस्थ स्वीकारला. तो भार्यांसह वनातच राहिला आणि म्हणून तसा संदेश दिला होता. ऋषी काही क्षण विसावले. पुढे काय घडलं? कोणीतरी उत्सुकतेनं विचारलं. आमच्या सहवासात असताना अनेकदा धर्म तत्वज्ञानाच्या चर्चा चालत. निपुत्रिकाचा मृत्यू किती भयावह असतो आणि निपुत्रिकाला स्वर्गात स्थान नाही हा विषय निघाला असता पांडू अत्यंत दुःखी झाला. त्यावर त्यानं आम्हाला उपाय विचारला. आम्ही त्याला धर्माज्ञेप्रमाणे नियोगाच्या साह्यानं क्षेत्रज संतती उत्पन्न करण्याचा परामर्श दिला. पांडूनं आपल्या ज्येष्ठ पत्नीला कुंतीला नियोगानं संतती उत्पन्न करण्याची आज्ञा केली. पृथा म्हणजे कुंती आपल्या पित्याकडे असताना तिनं दुर्वास ऋषींची मनपूर्वक सेवा केली होती. त्याचं फळ म्हणून दुर्वासांनी तिला असा एक मंत्र दिला होता, ज्याच्या योगानं तिची इच्छा असेल त्या देवतेला आवाहन करून त्याच्याकडून अपत्य प्राप्त करून घेऊ शकत होती. कुंतीनं हे सांगताच राजानं अतिशय आग्रहपूर्वक तिला त्या अलौकिक मंत्राच्या साह्यानं अपत्यप्राप्तीस्तव अनुकूल केलं आणि नियोगातून तिथं वास्तव्य करीत असताना देवतांचं आवाहन करून त्याला प्रत्यक्ष यमधर्मापासून युधिष्ठिर नावाचा पुत्र झाला. ती वार्ता त्यानं आमच्याच आश्रमातल्या एका ब्रह्मचारी छात्राच्याद्वारा हस्तिनापूरला विदित केली होती. त्यानंतर वायूपासून महाबलाढ्य पराक्रमी भीमसा नावाचा दुसरा पुत्र झाला.
त्याचवेळी राजा धृतराष्ट्रा, तुझ्या पुत्राच्या जन्माची वार्ता आम्हाला वनात अवगत झाली होती. पुढे पांडूनं इंद्रापासून धनंजय नावाचा सुंदर पुत्र प्राप्त केला. हे तीनही पुत्र कुंतीच्या उदरी जन्मले. माद्रीच्या पोटी त्याच पद्धतीनं अश्विनी कुमारांपासून नकुल आणि सहदेव हे दोन पुत्र राजाला प्राप्त झाले. ऋषी काही क्षण विसावले. उपस्थित सगळे आश्चर्यानं श्रवण करीत होते. ऋषी पुढे म्हणाले, राजा, आपल्या पाचही पुत्रांचं त्यानं आमच्याच आश्रमामध्ये वेद आणि वेदांगाचं अध्ययन करवलंय. या विषयातली त्यांची प्रगती तुला निश्चितच आनंद देईल. बालपणीच अत्यंत बुद्धिमान, पराक्रमी असलेले सद्गुणी पुत्र तुझ्या कुळाचा अभिमान वाढवणारे आहेत. आपल्या या पुत्रांसह आणि दोन्ही भार्यांसह तो अत्यंत आनंदात कालक्रमणा करीत असताना एक अघटित घडलं. वनात माद्रीसह विहाराला गेलेल्या या महापराक्रमी राजाचा संयम सुटला. पत्नीशी संग करताच वनातच त्याचा मृत्यू झाला. आम्ही त्याचं और्ध्वदेहिक केलं. त्यावेळी शोक अनावर होऊन आपल्या दोन्ही पुत्रांना कुंतीच्या स्वाधीन करून माद्रीनं धगधगत्या चितेत आत्मार्पण केलं. या गोष्टीला आता 17 दिवस होऊन गेलेत. त्या दोघांच्या अस्थी कुंती आणि पांडूचे सुलक्षणी पुत्र यांच्यासह आम्ही इथे आलो आहोत. आपण ह्यांचा यथाविधी स्वीकार करावा. पांडूची आणि माद्रीची उत्तरक्रिया यथासांग पार पडली की सर्व धर्मज्ञ यशस्वी कुरकुळाचा उद्धार करणाऱ्या पांडूचं जीवन कृतार्थ होऊन तो उत्तम लोकात जाईल. आता आमचं कर्तव्य समाप्त झालंय, त्यामुळे आम्ही निघतो. आपलं कथन समाप्त करून त्या ऋषींनी योग सामर्थ्यानं तिथून काही क्षणातच गमन केलं. पण त्या ठिकाणी जमलेले सगळे मात्र किंकर्तव्यमूढ होऊन पाषाणाच्या पुतळ्यासारखे निश्चल बसून होते. सर्वप्रथम भान आलं ते धृतराष्ट्राला. आपल्या अनुजाच्या अकस्मात झालेल्या निधनाचं वृत्त ऐकून तो शोकमग्न झाला होता. त्या स्थितीतून स्वतःला सावरून तो म्हणाला, विदुरा, कुरुकुलभूषण पांडूची कुरूंच्या वैभवाला शोभेल अशी रीतीप्रमाणे उत्तरक्रिया करण्याची व्यवस्था कर. पांडूच्या आणि माद्रीच्या नावानं पशु, उंची वस्त्र, बहुमोल रत्न, विपुल धन दान म्हणून द्यायला सांग. खरं म्हणजे धर्मशील पांडूच्या मृत्यूच्या बद्दल शोक करण्याची आवश्यकता नाही. त्याचं सोनंच झालंय. देवपुत्राप्रमाणे तेजस्वी असलेले पाची पराक्रमी पुत्र त्याला झाले आहेत. विदुरानं धृतराष्ट्राच्या आदेशाप्रमाणे एका पवित्र स्थानी पांडूची उत्तरक्रिया करण्याचं ठरवून राजसेवकाकडून एक पालखी तयार करवून घेतली.
ती ऋतुकालोद्भव पुष्पांनी सुंदर शृंगारली. त्या दोघांच्याही अस्थी ठेवून छत्रचामरांनी मिरवणूक काढली. राजपुरुषांनी त्या पालखीचं वहन केलं. त्यांच्या मागोमाग अमात्य, आप्तेष्ट, बांधव, प्रजाजन निघाले. अग्रभागी शुभ्रवस्त्र परिधान केलेली राजपुरोहित अग्नी घेऊन चालत होते. हजारो ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्रही शोकानं व्याकुळ होऊन अश्रुपूर्ण नयनांनी पांडूच्या अंतयात्रेत सहभागी झाले होते. त्या दुःखद दृश्यानं व्याकुळ होऊन आपल्या पुत्राच्या स्मरणानं पांडूची माता अंबालिका धाय मोकलून रुदन करू लागली, मूर्छित होऊन पडली. इतका वेळ मोठ्या धीरानं शोक आवरून स्वतःला आणि पुत्रांना सांभाळणारी कुंती देखील हृदयद्रावक विलाप करू लागली. आप्तेष्टांच्या शोकाला पारावार उरला नाही. भीष्म, विदुर यांच्यासारख्या महामतींनाही शोक आवरला नाही. पांडू माद्रीला जलांजली दिल्यावर शोकानं दीन झालेल्या पांडुपुत्रांचं भीष्मांनी कसंबसं सांत्वन केलं. त्या रात्री पांडवांनी आपल्या बांधवांसह त्याच स्थानी भूमिशयन केलं. त्यांच्याबरोबर आलेल्या अनेक नागरिकांनी त्यांचं अनुकरण केलं. 12 दिवस संपूर्ण नगर दुःखात बुडून गेलं होतं. कुणीही स्वस्थ नव्हतं. अगदी लहान बालकंसुद्धा दीनवाणी झाली होती. आपलाच एखादा जवळचा आप्त निघून गेला आहे अशी नागरिकाची भावना होती. पांडूचे श्राद्धविधी आटोपले. तरीही बरेच दिवस हस्तिनापुरातले नागरिक दुःखमग्न होते. कुंती आणि पुत्रांच्या भविष्याचा विचार करत बरीच आता ती सावरली होती. पण अंबालिका आणि सत्यवती यांचं दुःख कमी होतच नव्हतं. स्वतःला परिस्थितीतून राजपरिवाराला सावरणं अतिशय क्लेशकारक होतं. या सगळ्या घटनांच्या अनुषंगानं अतिशय मनस्ताप आणि दुःख भोगल्याने सत्यवती खचून गेली होती. तिला आपल्या पुत्राचं द्वैपायनाचं स्मरण झालं. काही समयातच स्मर्तृगामी व्यास हस्तिनापुरात उपस्थित झाले. व्यासांना आलेलं पाहून भीष्मांसहित कुरुकुलातल्या सर्व राजपुरुषांना धीर आला. पांडूच्या मृत्यूची वार्ता ऐकताच व्यासांनी मानसिक पातळीवर त्याच्या मृत्यूच्याच वेळी जाणून घेतली होती. कुंतीची त्यांना प्रथम भेट होती. पांडूच्या सर्व पुत्रांना जवळ घेऊन आशीर्वाद दिला. धृतराष्ट्राच्या पुत्रांनाही भेटले. त्यांच्या जन्मानंतर प्रथमच येत होते ते कुरुराज्यात. भीष्मांच्या भेटीला बराच कालावधी होऊन गेला होता. यापूर्वी केव्हा आलो होतो आपण कुरुराज्यात याचा विचार त्यांच्या मनात आला. त्यांना स्मरलं. हस्तिनापुरात धृतराष्ट्राचा नेत्रदीपक विवाह सोहळा नुकताच संपन्न झाला होता. एका विशेष कार्यात व्यस्त असल्यामुळे ह्या समारोहाला उपस्थित राहणं त्यांना शक्य झालं नव्हतं. आपल्या पुत्राला शुभाशीष देण्यासाठी, नीतीचा उपदेश करण्यासाठी त्यांनी यावं ही माता सत्यवतीची आज्ञा होती, म्हणून विवाहानंतर व्यास हस्तिनापुरी आले होते. ही नवपरिणीता गांधारीनं त्यांची विशेष सेवा केली. तिच्या विनम्र स्वभावाने, धर्मपरायणतेने ते अतीव प्रसन्न झाले. तिने काही मागून घ्यावं असं ते म्हणाले. मला बलवान पराक्रमी शतपुत्र व्हावे अशी तिने कामना केली. तिच्या कामनेची पूर्ती होईल असा आशीर्वाद तिला त्यावेळी देऊन ते निघून गेले होते. या घटनेला 2 संवत्सरं उलटून गेली. दरम्यान पांडूचे 2 विवाह झाले. त्यानं दिग्विजय केला. मनोविनोदार्थ तो आपल्या पत्नींसह वननिवासास गेला होता. गांधारीला गर्भधारणा होऊन संवत्सर उलटून गेलं. तिची प्रसूती मात्र होत नव्हती. कुंतीलाही पुत्रप्राप्ती झाली. ही वार्ता ऐकल्याने दुःखी गांधारीनं आपल्या गर्भाचा नाश करण्याचा निश्चय व्यासांना अंतर्ज्ञानाने कळला आणि त्वरेनं हस्तिनापुरी पोचले. निराश झालेल्या गांधारीनं उदरात फलन झालेल्या गर्भाचं बलानं पतन करवलं होतं. तेवढ्याच वेळात व्यास तिथे पोहोचले. त्यांनी त्या मांसपिंडाचे 101 विभाग केले. तेवढ्याच संख्येने कुंभामध्ये घृताच्या साह्यानं कृत्रिम रीतीनं त्या गर्भाचं पोषण होईल अशी योजना केली. त्या कुंभांमध्ये गर्भपिंड स्थापन केले. आपलं कार्य पूर्ण करून गांधारीला आवश्यक सूचना देऊन ते परत गेले. ते आजच आले होते कुरूंच्या या राजनगरीत. यथावकाश त्या कुंडांमधून शतपुत्र आणि एक कन्या जन्मली हे त्या व्यासांना तेव्हा ज्ञात झालं. हे सगळे प्रसंग व्यासांच्या दृष्टीपुढे तरळून गेले. सूक्ष्मपणे मातेच्या चर्येचं निरीक्षण केलं. त्यावर दुःखच व्याप्त होतं. सत्यवती आता वृद्धत्वाकडे झुकली होती. शरीरापेक्षा मनानं वृद्ध झाली होती. दुःखानं शोकानं मलूल झाली होती. केविलवाणी तिची अवस्था पाहून व्यास म्हणाले, माते, आता सुखाचे दिवस संपुष्टात आले. पुढे येणारे दिवस दारुण आहेत. उगवणारा प्रत्येक नवीन दिवस अधिकाधिक संकट घेऊन येणार आहे. वचनांनी परिपूर्ण असलेला, निंद्य दोषांनी भरलेला घोर काळ समोर येणार आहे. कुरुकुलातल्या पुरुषांच्या हातून घडणाऱ्या अन्यायांमुळे संपूर्ण पृथ्वीच विनाशाच्या रेषेवर येऊन ठेपणार आहे. आता या राजभवनात राहण्याचं काहीही अर्थ नाही. तेव्हा तू या सगळ्यांतून मन आवरावंस आणि वानप्रस्थी गमन करावंस हे उत्तम. यावर सत्यवती काही बोलणार तोच व्यासांनी तिला पुढे येणाऱ्या अवनतीला, धृतराष्ट्राला होणाऱ्या पुत्राची लालसा कारणीभूत होईल अशा सूचक गोष्टी कथन केल्या. पांडूच्या आणि धृतराष्ट्रांच्या पुत्राचं फारसं सख्य असणार नाही हेही भविष्य कथन केलं. हे सगळं जाणून सत्यवती म्हणाली, पुत्रा, तुझं म्हणणं उचित आहे. मी आणि माझी स्नुषा आता इथं काय करणार? त्याही झालेल्या प्रकारानं दुःखी आहे. मी त्यांच्याशी याबाबत चर्चा करते आणि उचित निर्णय घेते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.